नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत या लोकांना होणार मोफत एसटी प्रवास बंद, काय असणार, चला तर बघूया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजे M S R T सीने पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून दोन हजार असलेल्या लोकांसाठी मोफत प्रवास योजना बंद करणार होती अशी घोषणा झाली होती. पण दोन हजार सतरामध्ये सुरू करण्यात आलेल्या या योजनेमुळे दुर्मिळ प्रवासाची मोफत ऑफर देण्यात आली होती, पण आता ती बंद करण्यात आली आहे. योजना बंद करण्याचे निर्णय काही भागाकडून टीका झाली आहे. त्याचा असा युक्तिवाद झाला की दुर्मिळ आजार असलेल्या लोकांना याचा विषम परिणाम होईल. आतिथ्य, आरोग्य सेवक आणि इतर अत्यावश्यक सेवांमध्ये प्रवेश करण्यामध्ये महत्त्वपूर्ण आणि दिले आहेत. M S R T सीने आपल्या निर्णयाचा बचाव केला आहे. म्हटले आहे की योजना आता आर्थिकदृष्ट्या व्यवहार्य होत नाही. कारण मित्रांनो, महामंडळाला कित्येक वर्षापासून आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत आहे. अजून मोफत प्रवास योजना ही तिची आर्थिक अडचणीत कारणीभूत ठरणारी एक कारण आहे. M S R T C असे म्हटले आहे की रुची एकर कमी भरपाई देईल, पण कित्येक वर्ष मोठं मोफत प्रवास योजनेचा लाभ घेतलेल्या तुम्ही आजार असलेल्या लोकांना पाच हजार रुपये. तथापि योजना बंद झाल्याचा परिणाम कमी करण्यासाठी हे पैसे असण्याची शक्यता नाही. मोफत प्रवास योजना बंद करणे हा महाराष्ट्रातील दुर्मिळ असा असलेल्या लोकांना भलताच मोठा धक्का आहे. यामुळे त्यांच्यासाठी आरोग्य सेवा आणि इतर अत्यावश्यक सेवांमध्ये प्रवेश करणे अधिक अधिक कठीण झाले आहे आणि ते आधीच तोंड देत असलेल्या आर्थिक भारत पडेल. आणि M S R T सीने मोफत प्रवास योजना बंद करण्याच्या निर्णयावर पुनर्विचार करावा आणि दुर्मिळ आजार असलेल्या लोकांसाठी ही एक महत्त्वाची जीवनरेखा आहे आणि ती बंद करणे त्यांच्या जीवनावर लक्षणीय नकारात्मक परिणाम होऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.